भद्रावती शहरामध्ये दिवाळीनिमित्त मार्केटमध्ये खूप गर्दी झाल्यामुळे भद्रावती शहरातील बरेचसे व्यापारी कोरोना पॉझिटिव्ह निघत आहे. माझ्याकडे व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ आलं होतं की भद्रावती शहर 5 दिवस लॉकडाऊन करावं किंवा जे दुकानाची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 9पर्यंत आहे ती वेळ कमी करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी भद्रावती शहरातील व्यापाऱ्यांनी केलेली आहे. तरी मी भद्रावती शहरातील नागरिकांना सूचित करू इच्छितो की भद्रावती शहरातील नागरिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासनाच्या निर्देशाचं उल्लंघन करत आहे. बरेचसे लोक बिना मास्क फिरत आहे. व्यापारीसुद्धा जे जे शासनाने निर्देश दिलेले आहे ते सुद्धा त्याचं उल्लंघन करत आहे. जर अशाच प्रमाणामध्ये कोरोना पेशंट निघत राहिले तर भद्रावती शहरामध्ये खरंच दुकानाची वेळ कमी करावं लागेल किंवा भद्रावती शहरामध्ये लॉकडाऊनसुद्धा करावं लागेल. म्हणून मी सर्व भद्रावतीकरांना विनंती करतो की शासनाच्या निर्देशाचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना सुविधा होईल आणि कोरोना पेशंट निघणार नाही. धन्यवाद.